हॅलो, नमस्ते, जय शिवराय. मी दिनेश जंगम आणि आपले सहर्ष स्वागत करत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे D&J rider.
मी जनक जवळेकर, D&J rider.
तर मित्रांनो, काल रायगडवरनं उतरताना आम्हाला खूप उशीर झाला, अंधार झाला, तर आम्ही तोनसुरे जंगमवाडी येथे मुक्काम केला. हे माझे काका आहेत, मावशीचे मिस्टर. तर ह्यांच्या घरी आम्ही काल मुक्काम केला. माझी मावशी आहे, ती आमच्यासाठी नाश्ता बनवते, चुलीवरची भाकरी बनवते, तेही तुम्हाला दाखवतो. चला या. माझी मावशी बघा चुलीवर भाकरी बनवते, आमच्यासाठी नाश्ता बनवते. इथून ब्रेकफास्ट करणार आणि पुढच्या प्रवासाला निघणार. हाय कर, हाय हाय. आमच्या पोरींचं फोटो सेशन संपत नाहीये. बघा किती फोटो काढले तरी सुद्धा या पोरींचा काय पोट भरत नाही.
किती वाजता उठला सकाळी?
आम्ही सकाळी 7 वाजता.
10 वाजता
मी 7:30 वाजता.
7ला उठला का 10ला उठला?
7ला उठलो आम्ही सकाळी.
आता किती वाजलेत?
आता 10 वाजले. आता 10 वाजले.
10 वाजले. फायदा नाही पण लवकर उठून बरं आहे का रे?
प्लॅनिंग 8 वाजता निघायचं होतं, 10 वाजले
हां, मग तरी पण 10
नाही नाही नाही,
इथं जातो.
वाजवलात तुम्ही.
5 वाजता, 6 वाजता निघायचा प्लॅन होता.
मग हे बघ, गाव मस्त आहे.
सुंदर सुंदर मुली आहे. या साईडला उभे राहा.
आता पुढे प्रवास करण्याची तयारी आमची चालू आहे. हे बघा, आमचे गाड्यात सामान भरायचे काम चालू आहे. सगळे तर आलेले आहेत. आता निघतोय आम्ही आता इथून.
तर मित्रांनो, आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वांनी मावशीच्या घरी नाश्ता केला, भाजी भाकरी खाल्ली आणि पुढील प्रवासासाठी निघालो आहोत. आमचं पुढचं ठिकाण आहे श्रीवर्धन येथील श्री हरिहरेश्वर मंदिर. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन मधील हरिहरेश्वर मंदिर महाराष्ट्रातीलच नव्हे तर अनेक राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. ज्यांना काशी विश्वेश्वराला जाता येत नाही असे भाविक हरिहरेश्वराचे दर्शन घेतात. हरिहरेश्वर हे मंदिर ऐतिहासिक आहे. मंदिर 16व्या शतकातील बांधलेले असून तिथे आधी कालभैरवाचे दर्शन घेऊन मग हरिहरेश्वराचे दर्शन घेतले जाते. हिरव्यागार वनराईने नटलेले डोंगर आणि स्वच्छ व निळाशार समुद्र, समुद्रकिनारी डोलणाऱ्या नारली पोपलीच्या बागा, पायाला मुलायम अशी वाटणारी रुपेरी वाळू आणि याच वाळूच्या किनाऱ्यावर वसलेले सुंदरसे कौलारू हरिहरेश्वराचे मंदिर. श्रीवर्धन तालुक्यातील भगवान शंकराचे हे मंदिर दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. तर चला माझ्यासोबत आपणही त्या महादेवाचे दर्शन घेऊया.
रस्त्यात आम्हाला असा स्पॉट भेटलेला आहे,
एकच सॉंग लागतो माझ्या मोबाईल मध्ये.
ज्या तळ्यामध्ये भरपूर असे कमळ आहेत.
सर सर बोलला नाही, थांबला.
त्या साईडून जायला पाहिजे.
तळ्यात इथे कमळ आहे आणि शरद कमळ बघ.
किती भारी कमळ आहे.
हा शरद नाही, रुद्र आहे तो, रुद्र. आता बोल रुद्र, कमळ बघ,
बरं रुद्र, तू कमळ बघ बाबा.
कमळ बघ. इथं आता ॲडव्हेंचरला सुरुवात झालेली आहे.
गो करू ना आरामात.
हो करू ना. सोड मला. पण येतो. आप कर सकती हो शेअर. तर गाईस तुम्ही बघू शकता.
बघू शकता कमळ काढण्यासाठी किती त्यांचा प्रयत्न चालू आहे.
मामा तुम्हाला तर फुटून तुटून जाईल.
ये मागे ये, मागे ये, मागे ये, मागे मागे ये, मागे ये,
जाऊ दे जाऊ दे, जाते मी. थांब थांब, इथून जवळ आहे.
गेली
मागे ये. तुला टायमात सांगितलेला.
<laughs> तरी पाण्यात गेलीच.
आमचा कमळ काढण्याचा प्रयत्न फसलेला आहे आणि आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला लागलेलो आहोत. कोकणातील सर्जा राजाची जोडी. आता आपण आलो आहोत हरिहरेश्वरच्या इथे. इकडून आपण राईट घेतला की समोरच आपण बघू शकता ती कमान आहे. इथे फोर व्हीलरला जकात लागतो, जकात म्हणजे टोल. आणि तिकडून आपण पुढे निघालो आहोत.
पार्किंगला कुठे लावायची? कुठे आहे? कुठे लावायची?
अरे घे,
आतमध्ये ना.
10 रुपये देऊ त्याला.
हा मग तेच बोल, पण लावायची कुठे ते विचार. नाही ना.
हम अभी उतरने वाले हैं गाइस. हाय गाइस, आम्ही आता हरिहरेश्वरला आलो आहे.
आता आम्ही बीचवर आलो आहोत.
तुम्ही हरिहरेश्वरला आलेला आहात, गाडीमध्ये कोंबून बसले तर तुम्हाला आनंद कसा वाटतो?
आम्ही एकदम वाटतंय, एकदम मज्जा वाटते.
खूप मजा येते. मजा येते, खूप भारी.
एकदम मजा वाटते. कोंबून बसायची म्हणजे तुम्हाला सवय झालेली आहे.
उतरा उतरा, चला.
आता गाडी पार्किंग लावली आणि आता आम्ही इकडे बीचकडे निघालो आहोत.
आम्ही इकडे आता हरिहरेश्वर मंदिरात पोचलेलो आहोत. बघू शकता बाजूला सर्व स्टॉल्स लागलेले आहेत.
हा, ह्याच्यातूनच घेतलेलं मी, हा वाला घेतलेला मी.
हे बघा,
चाकू.
हे पोरींनी पाहिलं और दिल ललचाया.
ये देख, इधर से ही लिया था. आप भी आओ, लेके जाओ.
इधर से ले. ओ हो हो हो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्रीवर्धन येथील हरिहरेश्वर मंदिरात. तर चला आपण महादेवाचं दर्शन घेऊया, या आमच्यासोबत. मंदिरात जाण्यापूर्वी इथे आपले चरण धुवून घ्यावे, म्हणजे पाय धुवायचे, शुद्ध होऊन मंदिरात प्रवेश करायचा असतो. तर आमची श्रेया शुद्ध झालेली आहे पायाने, आता मनाने आतमध्ये मंदिरात जाऊन होईल. अचानक इथे पाय धुतोय. पाणी वाचवा.
<laughs>
आता आपण पाहू शकताय इथे महादेवाची पिंडी जी आहे ती बाकी ठिकाणापेक्षा वेगळी आहे, कारण की इथे जे महादेव आहेत ते निद्रावस्थेत आहेत, त्यामुळे त्या पद्धतीत त्यांची ती पिंड आहे. आणि बाहेरून असा आरसा लावलेला आहे, म्हणजे बाहेर बसलेल्यांना पण महादेवाचं पुरेपूर दर्शन घेता यावं. हर हर नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. हा मंदिराचा परिसर आहे. इथे असे प्रदक्षिणा मार्ग आहे हा, म्हणजे मंदिराला जो आपल्याला प्रदक्षिणा करायची आहे ती कशी करायची आहे ते हा ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आपण मारुती रायाचे दर्शन घेतल्या घेतल्या लगेच साक्षात आपल्याला बजरंगबलीने दर्शन दिले, पाहू शकता. आता इथून हे प्रदक्षिणा घालण्यासाठी आपल्याला हा मार्ग बनवलेला आहे,
प्रदक्षिणा
प्रदक्षिणा मार्ग. तर इथून मंदिराच्या मागच्या साईडने स्टेप्स दिलेले आहेत, तिथून आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे मंदिराला.
इथून परत स्टेप्स आहेत वरती जाण्यासाठी. आणि या बाजूला बघा अथांग समुद्र आहे आणि हे मंदिराचं कळस. पहिला आपण प्रदर्शना घालूया, चला. प्रदक्षिणाचा जो मार्ग आहे तो पूर्ण डोंगराळ भागातनं काढलेला आहे, बघू शकता. या बाजूला पूर्ण जंगल आहे, या बाजूला पण
समुद्र आहे.
समुद्र आहे. तर इथून आपण प्रदक्षिणासाठी उतरत आहोत.
जाऊया खाली सर, खाली बघूया.
आमच्या पोरी
अगोदरच पोचल्यात.
अगोदर पोहोचल्या आमच्या आधी, आम्ही बाकी एक्सप्लोअर करत राहिलो तर ही लोकं सटकले लगेच. दोन डोंगरांच्या मधून कसा समुद्र दिसतोय.
कसं वाटलं लोकेशन भाऊ?
एक नंबर लोकेशन आहे बघ, काय हवा सुटते, समुद्राची हवा दोन डोंगरांच्या मधना. बाप लोकेशन आहे, या आणि फोटो काढा. हे आपण इथून उतरलोय ह्या दोन कड्याच्या मधून स्टेप्सनी. आणि हा बाजूचा परिसर बघा कसा खडकाल भागामधना हा आहे अथांग समुद्र. आता प्री वेडिंगचं भूत जे सवार झालेलं आहे त्यांच्यासाठी इकडे येऊन जर तुम्हाला शूट करायचं असेल तर इथले सीन खूप अप्रतिम येतील. बघू शकता समुद्राच्या किनारी जे सर्व बीचवर जातात, तर हे एक पर्यटक स्थळ म्हणून पण खूप चांगलं आहे. इथे एक गुफा आहे, म्हणजे गुफा टाईप बनलेलं आहे, स्टेप्स पण आहेत. हे पहा इथे स्टेप्स आहे. आणि जेव्हा समुद्राला भरती असते हाय टाईड, तर हा पुरा पाणी ह्या टोकापर्यंत जातो. पहा.
पाण्यामुळे कातळ बघा कसं एकदम हे झालंय आणि समोरच्या दगडामध्ये पण बघा कसे होल झालेले आहेत. ही आपली प्रदर्शनं आपण ह्या साईडने पूर्ण करत आहोत. इकडून परत मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. हा पहा, हा सागरी किनारा. हे दगड बघा, पाण्याने असं दणकवलंय त्याला की बेडकाची आकृती घेतली आहे. त्याच्या बाजूला बेडकीन बसली आहे. प्रदर्शना संपवायचा मेन गेट. आणि या प्रदक्षिणाचा मार्ग जो आहे तो एक कोस आहे, म्हणून ह्याला कोसाची प्रदक्षिणा असे म्हणतात. आणि ह्याच प्रकारे आपली प्रदक्षिणा ही पूर्ण झालेली आहे.
आता फिरून झाल्यामुळे सगळ्यांना भूक लागली आहे आणि सगळ्यांचं वनभोजन चालू आहे. हे वर बघ, कसं वाटलं वनभोजन?
एक नंबर. अरे कडू म्हणजे कडू, तिखट म्हणजे कडू कसा?
आमच्याकडे कडू येते, आमच्याकडे असं म्हणतात कडू येते कांद्याने. म्हणजे जर कांदा कडू आहे, कांदा कडू
कांदा तिखट आहे.
तुम्ही तिखट बोलतात तर मग आम्ही बोलतो कांदा जर कडू आहे.
श्रेया पण कडूच बोलायला लागली.
ए मी काय बोलतो, कारला कसा असतो तुमच्याकडे मग?
कारला तिखट असतो.
कांदा तिखट असतो.
आम्ही आलो आहोत बीचला, आता हरिहरेश्वर बीचला पाण्यात जात आहोत थोडी एन्जॉय करण्यासाठी. पेटपूजा झाली, आता पाण्यामध्ये जाऊया.
दिनेश आता फुल फोटोग्राफर झालेला आहे. हा मग असंच काढायचे. रुद्र फुल मजा करत आहे. इकडे फोटोशूट चालू आहे समुद्रावर. हे कसं वाटलं समुद्रावरती येऊन?
एकदम भारी.
हा.
तर मित्रांनो, आता आपलं हरिहरेश्वर दर्शन झालेलं आहे. बीचवरही आम्ही एन्जॉय केलेली आहे, मजा मस्ती केलेली आहे, खूप खूप सारे फोटो काढलेले आहेत. तर आता इथून आम्ही निघत आहोत मुंबईच्या दिशेने. आता आमचा हा असा प्रवास इथे आम्ही संपवत आहोत. सो गाईज, आमच्याबरोबर तुम्हाला कसं वाटलं?
एकदम मस्त, एकदम भारी.
खूप भारी.
जा भारी.
आम्ही खूप भिजलोय समुद्रात, आपण पाहू शकता.
खूप एन्जॉय केला आम्ही बीच वरती.
आमच्याबरोबर 2 दिवस कसा गेला तुमचा?
एकदम मस्त.
एकदम मजेत, कळलेच नाही 2 दिवस कसे गेले ते.
आणि आम्हाला इकडे येऊन खूप भारी वाटते.
तर आता <laughs>
घाटापेक्षा बी आम्हाला इकडे येऊन कोकणात इकडे घाटाखाली येऊन खूप भारी वाटते.
ओ आला आला वारा. <laughs> तर चला मग इथे आपण आपला व्हिडिओ एंड करतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि मंडळी, प्रवास सुखाचा हो आणि तुम्ही तुमच्या गावी, आम्ही आमच्या गावी.
हो,
So bye bye.
Bye bye.
Bye.
Bye.